मित्रांनो, सकाळ झालेली आहे आणि मी चाललो आहे आज केस कापायला, कारण उद्या आहे दिवाळी आणि त्याच्यामुळे मी गेलो आपल्या रेयान भाईकडे. रेयान भाईकडे जाऊन बघते तर बाप रे बाप, एवढी गर्दी गर्दी, बापरे. तिथे चालू होता. मी बोललो बसून बसून आपल्या रोहित शर्माची आणि विराट कोहली आपला भरपूर महिन्याने खेळतो आहे, तर बोललो थोडा वेळ मॅच बघूया. तर नंतर भरपूर वेळाने माझा नंबर आला आणि हेअरकट कसा वाटतो सांगा मित्रांनो. त्याच्यानंतर आलो घरी. घरी बघतो तर समोसा होता दादाने आणलेला, मस्तपैकी समोसे ओढले दोन. आणि हा ज्युसर परत आला होता, याचा अनबॉक्सिंग राहिलं होतं मित्रांनो. तर हे ज्युसर आम्ही ट्राय करत होतो संत्र्याचा, सकाळ सकाळ संत्र्याची मारत होतो. तिथं बघूया संत्रा कसा येतोय बाहेर, सॉरी ज्यूस कसा येतोय बाहेर.
आलाय आलाय. नाही, असं कसं दादा, इकडे येते ते. हा, पुढे जायला पाहिजे. हा, बरोबर आहे. हात काढ, हात काढ, हात काढ.
इथे पण घेते चांगलं.
मग तिथे तोंड लाव. अरे किती टाकले होतेस? एवढं झालं. रिपीट टाकायचं ते. तीन.
नाही पडणार आता.
कसं? अरे टाक एकच, आतमध्ये काय नाही फिरत आहे. सोल. अरे चिलो, अरे चिलो यार, थांब सांगते त्याला, ओपन कर.
मला काय
म्हणजे किती आता ज्यूस होणार? हा एक होतो, एक होतं. अरे इथं प्रेस करून पण होत आहे. काय घुमाव घुमाव, घे, फिरवते होणार.
भावानं नवीन बॅनर लावतात वाटतं, पोरं जमलेत सगळे. हे बंडू शेट आहे. देव्या दादा भाई फुल सपोर्ट घेतला आवाज काय सगळ्यांना घेतला. जितू आला. बंडू ला रे.
अरे, मागची खेच ना. सॉरी, ठीक आहे. क्रॉस क्रॉस कशी झाली रे?
आपल्या महाराजाचा नवीन फोटो लावलाय. कसा वाटतो भावांनो?
चांगलं वाटतंय.
तुला कसं वाटतं भावा? हे तू पण सांग रे भाई.
चांगलं.
बंडू. आपले आधारस्तंभ देवेश दादा आंबेडकर रांगोळी काढतात. हे बघा, हा छाप घेऊन काढतायत, पण ठीक आहे. हा कालची, हा नाही, मी भावानं दादरला चाललोय. ट्राफिक एवढं बेकार आहे ना. दिसेल, खालचं पण दिसेल. ये देखो प्रतीक भाई कंडक्टेड. ये देखो मुंगी जैसा आदमी. ते भाताचं आज घेणार.
एवढी गर्दी बघून मला खाली एक काका दिसले. त्यांनी त्यांच्या दोन्ही मुलांना डोक्यावरती घेतलेली. Direct Z+ security.
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, कोण नाही. टंग.
दादरहून आलेलो आहे आणि भरपूर कंटाळा आलेला आहे आज, कारण एवढं ट्रॅफिक आहे. आणि दादरला तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये किती गर्दी होती आज, कारण दिवाळीचा उद्या पहिलाच दिवस आहे, पहिली आंघोळ आहे. तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि असंच मला सपोर्ट करत राहा. Thank you, धन्यवाद.